नमस्कार, आज आपण अतिशय पौष्टिक आणि अतिशय चविष्ट असं मुगाचं कढण म्हणजेच मुगाचे सूप बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे मुगाचं सूप किंवा कढण तयार होतं. अगदी आजी पणजीच्या काळातील आपण पारंपरिक रेसिपी बनवणार आहोत. हिवाळा महिना सुरू झाला की अगदी सर्दी खोकल्याची साथ चालू होते, तर अशा वेळेला तोंडाला चव नसते, चव नसल्यामुळे मग जेवण जात नाही. तर अशा वेळी हे कढण तुम्ही अगदी गरमागरम पिऊ शकता आणि अगदी तोंडाला चवसुद्धा छान येते. आज आपण इथे हिरव्या मुगाचं कढण बनवणार आहोत. तर इथे आपण एक छोटी वाटी आपण मूग रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले, स्वच्छ साफ करून घेतलेले मूग आपण पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. तर रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण कुकरमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण पाव चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला तेल आवडत नसल्यास तुम्ही साजूक तुपाचा वापर करू शकता. 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि अगदी थोडंसं आपण इथे आल्याचा वापर केलेला आहे. आलं आणि लसूण कुटून घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची, हिरव्या मिरचीमुळे खूप छान असं चव येते आणि चिमूटभर हिंग. फोडणी परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि फोडणी आपण परतवून घेणार आहोत. फोडणी परतवून झाल्यानंतर फोडणीमध्येच आपण पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे मुगाचं सूप किंवा कढण तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आपण मूग फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. एक मिनिटभर आपण फोडणीमध्ये मूग परतवून झालेले आहेत आणि तुम्हाला आता सूप कितपत पातळ किंवा घट्ट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे मी 2 ते 3 वाटीभर पाण्याचा वापर करणार आहे. सूप म्हणजे कढण अगदी पातळ असतं, तर तुम्हाला कितपत घट्ट, काही जणांना घट्ट सूप आवडतं किंवा काही जणांना पातळ सूप आवडतं. तर आपण इथे 2 ते 3 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे आणि आता आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर सुरुवातीलाच आपण मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. अतिशय चविष्ट असं हे कढण म्हणजेच मुगाचं सूप तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा. इथे मूग आपण डायरेक्ट फोडणीमध्ये वापरलेले आहेत. तुम्हाला जर मूग शिजवून कढण बनवायचं असेल तर तुम्ही अगोदर मूग शिजवून नंतर फोडणी देऊ शकता. तर इथे आता आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत आणि कुकरला आता झाकण लावून आपण 3 ते 4 शिट्यांमध्ये मूग व्यवस्थित असे शिजवून घेणार आहोत. काही जणांना मूग एकदम शिजलेले आवडतात, काही जणांना मूग कमी शिजलेले आवडतात. तर आपण इथे 3 ते 4 शिट्यांमध्ये मूग आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मूग कितपत शिजलेले आहेत ते पाहूया. तर इथे 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. 4 शिट्ट्या झाल्यानंतर आपण कुकरचं झाकण काढून पाहूया. कुकरची शिटी आपण वर करून पूर्णपणे हवा बाहेर काढून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण कुकरचं झाकण काढून पाहूया.
तर हे कढण म्हणजे सूप आपण कुकरमध्ये बनवलेलं आहे, तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा बनवू शकता. तर इथे पाहू शकता छान असं आपलं हे मुगाचं सूप म्हणजेच मुगाचं कढण तयार झालेलं आहे. तर अगदी हिवाळ्याच्या दिवसांमध्ये अगदी गरमागरम अगदी संध्याकाळी किंवा रात्री दुपारी तुम्ही हे कढण पिऊ शकता. तर अगदी सर्दी खोकला झालेला असेल तर नक्कीच ही रेसिपी बनवून बघा, अतिशय चविष्ट पौष्टिक असं हे सूप तयार होतं. तर इथे आपलं हे मुगाचं कढण म्हणजेच सूप तयार झालेलं आहे, ते एका आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.